मित्रांनो नमस्कार. सध्या मुंबईतून सर्वात मोठी अपडेट समोर येऊ लागली आहे. मुंबईतून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सर्वात मोठा प्रवेश, भाजपच्या बालेकिल्ल्याला मुंबईत तड्यावर तडे. नेमका कोणी केला शिवसेनेत मातोश्रीवरती जाहीर प्रवेश? आगामी दोन दिवसात मातोश्रीवरती जंगी प्रवेश सोहळा. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगले यश मिळाले. त्यानंतर महाविकास आघाडीतील पक्षातील आउटगोईंग थांबली होती. आता मात्र भाजपातून आउटगोईंग सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर कल्याण डोंबिवलीमध्ये सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा कात टाकते. यावेळी भाजपचे पदाधिकारी सध्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. तब्बल पाच हजार पदाधिकारी एकाच वेळी भाजपा सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. भाजप युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष राकेश मुथा यांनी देखील आपला राजीनामा देत ते आता नवीन पक्षात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबई, पनवेल महापालिका, पालघर या भागातून जवळजवळ पाच हजार नवीन पदाधिकारी पुन्हा मिळणार आहेत. यातच उद्धव ठाकरे आगामी लोकसभा झाल्यानंतर आता मात्र विधानसभेची जोरदार तयारी करण्याच्या दृष्टीने भाजपा खिळखिळी करण्यास त्यांनी सुरुवात केली आहे. मातोश्रीवरती दररोज दररोज रांग लाग लागत आहेत. मित्रांनो, हा प्रवेश सध्या उद्धव ठाकरेंसाठी विधानसभेला खूप मोठा नवसंजीवनी देणार आहे. अजूनही मुंबईतील बहुतांश नेते ठाकरेंच्या संपर्कामध्ये आहेत. धन्यवाद.